पंधरा डिसेंबरला राष्ट्रवादी अजितदादा गटाचे अध्यक्ष जगदाळे सर आणि जिल्ह्याचे अध्यक्ष निशिकांत पाटील हे आमच्याकडे आले. त्यांनी विनंती केली की तुम्ही दादांशी भेट घ्या, तुमचं म्हणणं काय मांडा. त्या मांडण्यासाठी आम्ही पंधरा तारखेला मुंबईला गेलो, पुण्याला गेलो होतो. पुण्यात दादांच्या बरोबर आमची चर्चा झाली, विकासासाठी काय केलं पाहिजे. मग दादा म्हटले, मी महापालिका क्षेत्रामध्ये बरीच वर्षे काम करतो. पिंपरी चिंचवड बघा, बारामती नगरपालिका जाऊन बघा, पैसे कुठनं जागतिक लेवलवरून आम्ही पैसे आणलेले आहेत. त्या पद्धतीनं सांगली स्वा करायचं आहे. तुमच्या ज्या मागण्या असतील विकास निधी तुम्हाला कमी पडून देणार नाही याची हमी दिली. त्यावेळेला माझा प्रवेश करणार होते, परंतु मीच म्हटलं की इथल्या सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांना विचारल्याशिवाय मी प्रवेश करू शकत नाही. मग तो थांबला. या पद्धतीने तिथं कार्यक्रम झाला. आता पण ते बोललेला आहे, निधी भरपूर दिला जाईल असं सांगितलेलं आहे आणि यासाठी आम्ही जाण्याचा प्रयत्न करतोय.
काँग्रेस पक्षाने यावेळेला बळ दिला देणार.
देणार नाही असं काही नाही आहे. काँग्रेसवर माझी एक टक्का सुद्धा नाराजी नाही आहे. विकास निधीला जे पैसे शासनामध्ये सत्तेवर असतील त्यांच्याकडनंच मिळतात. काँग्रेस पक्ष आता मागच्या इलेक्शनपासून पिछाडीवर आहे, सत्तेवर नाही आहे. आणि केंद्राचे पैसे आणि जर शासनाचे पै महाराष्ट्र शासनाचे पैसे मिळवायचे असतील आपल्या कामासाठी तर सत्तेतील पक्षाचे साटलोट करावंच लागेल.
हा निर्णय एवढ्या दिवस काँग्रेसमध्ये राहून निधी कमी पडतोय हे.
एक लक्षात ठेवा, मी तुम्ही मगाशी सांगितलं, अठरापर्यंत निधी आम्हाला कमी पडत नव्हता. अठरा नंतर सत्तांतर झालं महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये आणि ह्याच्यात सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये, त्यामुळे आम्हाला पैसे कमी पडायला लागले. आणि जी एस टी लागू झालं, जकात बंद झाली, बऱ्याच काही गोष्टीमुळे आम्हाला महापालिकेकडं पैसे कमी यायला लागले आणि शासनाकडनं निधी देताना भेदभाव व्हायला लागला, मिळेना, म्हणून आम्ही हा विचार करतोय.